नमस्कार मंडळी, मस्त असा कैरीचा सीझन सुरू आहे. ह्याच्या अगोदर मी आपल्या यूट्यूब चॅनलवर 2 कैरीच्या रेसिपी मस्त झटपट टाकलेल्या आहेत. ही सुद्धा झटपट रेसिपी आहे. अवघ्या 10 मिनिटात ही रेसिपी तयार होते. ही आहे झटपट असा गुळ आंबा. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये मी 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की इथे मी एक कच्ची कैरी अशी किसून घेतलेली आहे. तुम्ही काप करून सुद्धा घालू शकता, सालं काढून तिला किसून घ्यायची आहे अशी पातळ मस्त किसणीने. तर हे 1 वाटी आहे मंडळी. आता हे छानपैकी तेलात परतून घ्यायचे आहे. 1 ते 2 मिनटं छान असे परतून घ्यायचे आहे मीडियम फ्लेमवर. तर मंडळी तुम्ही बघू शकता हळूहळू त्याचा रंगही चेंज होत आहे. आता हे 1 ते 2 मिनिटानंतर आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. जे नॉर्मली घरात लाल तिखट असतं ते घालायचं आहे. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये 1 वाटी कैरीचा किस होता तर आपण इथे पाऊण वाटी गूळ घालायचा आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, अर्धी वाटी किंवा 1 वाटी, दोन्हीमधले कोणतेही प्रमाण तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. गूळसुद्धा किसून घेतलेला आहे म्हणून दोन्हीचे प्रमाण असे 1 वाटी कैरी तर पाऊण वाटी आपण इथे गूळ घालायचा आहे. आता गूळ ह्यामध्ये मिक्स करायचा आहे, म्हणजे हळूहळू गूळ मेल्ट होईल, छान असा वितळला जातो. तर मंडळी तुम्ही बघू शकता सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून गूळ खाली पॅनला चिटकून जळणार नाही आणि कैरीमध्ये छान असा मुरला जाईल. 3 ते 4 मिनिटांनी, प्रत्येक 3 ते 4 मिनिटांनी त्याला आपण हलवत राहायचं आहे, जेणेकरून गूळ जळणार नाही. तर 7 ते 8 मिनिटांनंतर मंडळी तुम्ही बघू शकता मस्तच आपला गुळ आंबा तयार झालेला आहे. हे पहा मंडळी, छान असा गूळ मिळून आलेला आहे. तर अवघ्या 10 मिनिटात तयार आहे आपला झटपट गुळ आंबा. आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी? तर मंडळी तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.